मंडळी, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम गेली दहा वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत होता. पण गेल्याच महिन्यात या लोकप्रिय कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमाने अनेक विनोदवीर दिले, जसं की भाऊ कदम, श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे, सागर कारंडे यासारखे कलाकार घराघरात लोकप्रिय झाले. यासोबतच आपल्या बहारदार लिखाण, दिग्दर्शन आणि अभिनयाने nilesh sable हा सुद्धा घराघरात लोकप्रिय झाला. तर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम बंद झाल्यानंतर यातील बरेचसे कलाकार हे वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसत आहेत. आता याच कार्यक्रमातील एक महत्त्वाची कलाकार असलेली श्रेया बुगडे हिचं झी मराठीवर पुनरागमन होणार आहे. तर मंडळी, श्रेया बुगडे ही झी मराठीवर लवकर सुरू होणाऱ्या ड्रामा ज्युनियर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. या कार्यक्रमात अभिनेत्री अमृता खानविलकर आणि अभिनेता संकर्षण कऱ्हाडे हे दोघे जजेसच्या भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर ड्रामा ज्युनियर या कार्यक्रमात लहान मुलांचं टॅलेंट पाहायला मिळणार आहे. हा कार्यक्रम लवकरच झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, अभिनेत्री श्रेया बुगडे हिचं झी मराठीवर पुन्हा एकदा पुनरागमन होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.